हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं बाहीची कटिंग पाहणार आहोत. तर चौथी साईजचा ब्लाऊज आहे, तर दहा इंचची बाही आहे, तर ती कशी कटिंग करायची एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर ब्लाऊजचे आपण कटिंग जरी व्यवस्थित राहते तर बाही जर आपली व्यवस्थित राहिली नाही तर ब्लाऊज बिघडतो. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला एकदम सोपं जाईल बाही कशी कटिंग करायची ते. तर इथं बघा या पद्धतीने अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि आपण अस्तर वर डायरेक्ट इथं का कटिंग करणार आहोत बाहीची. तर बघा या पद्धतीने चार पदरी घडी घालायची आहे, जेणेकरून आपले दोघं साईडचे बाह्यासोबत कट होणार यासाठी. तर बघा इथं या पद्धतीने घडी घालायची आहे. आता इथं बघा छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच असं मी या ब्लाऊजचं माप घेतलेलं होतं. तर दहा इंच इथं छातीची घडी घेतली होती. तर आपल्याला बाही कटिंग करताना छातीच्या घडीमधून एक इंच मायनस करून बाहीची घडी काढायची असते. तर इथं बघा नऊ इंच मी घडी घेतलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊज कटिंग करत असाल तर याच पद्धतीने बाहीची कटिंग करायची आहे. तर आता बघा इथं बाही लांबी दहा इंच आहे, तर त्याच्यात एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने बघा बंद बाजूकडे मी अकरा इंचवरती मा मार्किंग केलं. आता या साईडलासुद्धा अकरा इंचावरती माय इथं मार्किंग करायचं आहे. आता मुंड्याचे आकार देण्यासाठी बघा साडेतीन इंच इथं वरून मी मार्किंग करून घेतलं. आता इथे एक लाईन ओढून घेऊया, म्हणजे आपल्याला मापं टाकायला एकदम व्यवस्थित इथं सोपं जाईल. आता बघा आतल्या साईडला मी जिथे आपण साडेतीन इंच इंच मोजलेला आहे तिथून आतल्या साईडला दोन इंच घेतलेला आहे. तर दोन इंच हे सर्व साईजसाठी आहे. आता बघा या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची. तर हे पहा या पद्धतीने. आता इथं बघा जिथं आपण दोन इंच मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला तीन पॉईंट घ्यायचे आहे दीड दीड इंचाचे. आणि तुम्ही जर चौथी साईजपासून म्हणजे पुढच्या साईजची जर कटिंग करत असाल बाही छत्तीसपासून तर इथं दोन दोन इंच घ्यायचं आहे. तर बघा इथं पुढचं पहिला जो मार्किंग केलं होतं आपण त्याला खालच्या साईडला अर्धा इंच घेतलं आणि पुढचे जे दोन आहे त्यांना वरच्या साईडने अर्धा इंच या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आता बघा असं व्यवस्थित असा बाहीचा इथं आपल्याला आकार द्यायचा आहे. तर हे बघा, तर आपला ब्लाऊज कटिंगसाठी बाहीसुद्धा महत्त्वाचा पार्ट असतो. तर कटिंग व्यवस्थित करायची असते, आकार हा परफेक्ट द्यायचा असतो, तरच आपला ब्लाऊज आहे तो एकदम व्यवस्थित येतो. आता खालच्या साईडला बघा दंडघेर पाच इंच आणि त्याच्यात दीड इंच इथं मार्जिन ॲड केलं मी, म्हणजे साडेसहा इंच खालच्या साईडला घेतलेलं आहे. आता इथं बघा आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर वरचा जो आकार दिसत आहे सर्वात पहिले त्याला इथं कटिंग करायची आहे. तर बघा मी इथं जसं व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याच पद्धतीने कटिंग करायची आहे. त्याच्यानंतर हा तिरकस आकार दिसतोय तो कट करायचा आहे.
तर हे बघा या पद्धतीने आता बाही ओपन करायची, जेणेकरून आपल्याला पुढचा जो मुंड्याचा आपण आकार दिलेला आहे तो इथे कट करता यावा यासाठी. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित इथं आपण पुढचा जो मुंड्याचा आकार होता तो इथं व्यवस्थित कट करून घेतला. तर या पद्धतीने बघा आपली इथं बाहीची कटिंग झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.